Yes. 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 आज सकाळी मी औरंगाबादला जेव्हा आले तेव्हा मी सिनखेड राजाला दर्शनासाठी जाताना माझ्या मोबाईलवर एक बातमी आली की गांधी हॉस्पिटलमध्ये एक चुकीची घटना घडलेली आहे आणि एका डॉक्टरावर हल्ला झालेला आहे मी तातडीने इथल्या टीलना फोन केला माहिती केली आणि परत येताना मी आवर्जून इथे आले कारण डॉक्टर सोडा कुठल्याही व्यक्तीवर जर हल्ला या राज्यात होत असेल हे अतिशय चिंताजनक आहे सगळी माहिती आम्ही सगळ्यांनीच मिळून घेतलेली आणि दोन गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या चर्चेमध्ये एक तर की संभाजीनगरमध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रचंड मोठा प्रॉब्लेम झालेला इथे महिलाही म्हणतायत की हॉस्पिटलचा सोडा शहरामध्ये पण क्राईम वाढलेला आहे त्याच्यामुळे तातडीने दोन लोकांची भेट ट्विट तर मी आज लगेच करणार आहे आणि उद्या मी मुंबईला जाऊन वेळ मागणार आहे एक म्हणजे या राज्याचे गृहमंत्री या राज्याच्या गृहमंत्र्यांनी जातीने लक्ष घेत घातलं पाहिजे की आपल्या महाराष्ट्रातली एक महिला डॉक्टर डॉक्टरच ऍक्च्युली नुसती महिला नाही कुठल्याही डॉक्टरचा तेवढाच मान सन्मान झाला पाहिजे जी ऑन ड्युटी एका मेडिकल सरकारी हॉस्पिटलमध्ये तिच्यावर वार होतो हे लाजीरवाण आहे आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री मी आपल्याला महाराष्ट्राला उत्तर दिलं पाहिजे की डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी ऑन ड्युटी तुमची यंत्रणा काय करते कोण त्यांच्या मुला मुलींना मग हॉस्पिटलमध्ये काम करायला पाठवेल असे हजार गुंडागर्दी सुरू झाली तर आणि हे फक्त हॉस्पिटल परत सीमित नाही संभाजीनगरमध्ये ना क्राईम वाढलाय असे स्थानिक लोक बोलत आहे त्याच्यामुळे अर्थातच हे गृह मंत्रालयाचा फेलियर आहे आणि देवेंद्रजींना त्याचं उत्तर द्यावं लागेल हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा स्थानिक डॉक्टर जरूर बात ताने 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 ताने। एक मिनिट मराठी झालं हा शॉर्ट मध्ये घेऊया मला ठीक आहे ना त्यांना कदाचित ब्रीफिंग चाललं नसेल की पेपर किती फुटलेत महाराष्ट्रात आणि केवढा मोठ्या रॅकेट चाललंय महाराष्ट्रात हे मी नाही म्हणते तुमच्याच चॅनलवर आले सगळ्या गोष्टी मी ऐकलेलं नाहीये आणि माल त्याच्यामुळे मी ते ट्विट वाचलेलं पण नाही आणि ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मला फारसं काही माहिती नसतं आणि अदृश्य शक्ती वगैरे मला काही माहिती नसतात मी आपलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या चौकटीत काम करणारी एक छोटी आहे माझ्या कानात काय अदृश्य शक्ती वगैरे माहिती नसते त्याच्यामुळे मी आपल्या चौकटीत राहून रुल्स फॉलो मी रूल्स फॉलो करणारी एक हे देवेंद्रजींनी ऐकलं तर मला आनंद होईल कारण का त्यांच्याच पक्षाचे लोक तुमच्याच चॅनलवर वर दाखवतात ते तुमच्याच चॅनलवर वर महिलांना जी विगाळ केलेले व्हिडिओ तुम्हीच दाखवलेत नशाचे पदार्थ तुमच्याच चॅनलवर दाखवले गृहमंत्री कोण आहेत गृहमंत्र्यांना कदाचित तो मेसेज कदाचित तुमच्या माझ्यासाठी नसेल तो मोदीजींनी कदाचित देवेंद्रजीनाच कदाचित माझी अपेक्षा आहे जर ह्याच्यातून काही मार्ग का, निघाला नाही तर पार्लमेंट पुढच्या आठवड्यात आहे एक आता पहिल्या आठवड्यात सुरू होईल मी अमित ना इश्यू रेस का माझा वैयक्तिक नाही महाराष्ट्रातली कुठलाही नागरिकाच्या सुरक्षिततेचा विषय असेल आणि जर ह्या सरकारला तो झेपत नसेल तर दिल्लीच्या मायबाग सरकार होम मिनिस्ट्रीला विचारावं लागेल की बाबा काय चाललंय तुम्ही जरा लावा टी वगैरे लावा याची इन्क्वायरी लावा उद होऊन जाऊ दे दूध पाणी का पाणी अतिथी देवो भाव स्वागत मराठी संस्कृती आहे देशाचे प्रधानमंत्री येतात आम्हाला आनंद आहे पण माझी एवढीच हात जोडून आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये दुष्काळ आहे काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली प्रचंड अडचणीत आमचा शेतकरी बेरोजगारीचे प्रश्न पेपर फुटणे तलाट्यापासून सगळे पेपर फुटत आहेत त्याच्यामुळे माझी माननीय प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की शेतकरी मग कांदा असेल कापूस असेल सोयाबीन असेल हे सगळे प्रश्न फार गंभीर आहेत महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती अनेक भागात आपल्याच मराठवाड्यामध्ये टँकर सुरू झालेले फार गंभीर परिस्थिती राज्यात आमच्याकडून लोकशाही आहे जो मर्जी बोलो धडपशाही दिल्लीवाले करतात याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे कारण मी पुन्हा रिपीट करते की जर देवेंद्रजी आम्हाला आव्हान केलं की तुम्ही या आम्ही सगळे राजकीय मतभेद सोडून आम्ही देवेंद्रजींच्या मागे उभं राहू की तुम्ही ड्रग्जच्या विरोधात लढाई करताय पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्या रचला आज नाही आत्ता या क्षणापासून सुरू करतो शक्यता नाकारता येत नाही असंच म्हणजे म्हणावं लागतंय मला मला म्हणायची इच्छा नाही पण आता काय परिस्थिती झालीये याचं उत्तर मी नाही देऊ शकत याचं उत्तर देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्र्यांनी दिला पाहिजे एक आई विचारते त्यांना एक महिला विचारते एक नागरिक महाराष्ट्राची म्हणून विचारते की काय करताय तुम्ही ड्रग्स आपल्या सगळ्यांच्या घरात मुलं आहेत काय करतो याच्यासाठी आपण सगळे मग नाही दौरा सुरू आहे पण ड्रग्ज डिस्ट्रीब्युशन ठीक आहे तसं थेट कनेक्शन गुजरात राज्याशी संबंध आहे अंमली पदार्थ गोळ्यांच्या मी हे अनेक वेळा बोललेले मी हे देवेंद्रजींना ऑन रेकॉर्ड प्रेस कॉन्फरन्स म्हणले म्हणले की देवेंद्रजी आपण सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवूया ड्रग्सच्या बाबतीत आम्ही कधीही राजकारण आणलं नाही आणि आणणारही नाही आपण सगळे राजकीय आपले जोडे बाहेर ठेवूया तुम्ही जर जेव्हा जो शब्द दिला होता मुंबई पुण्यामध्ये जे झालं तेव्हा ते काय म्हणले होते मी मोडून काढीन सगळं झालंय का तसं घटना दोन महिन्या का तीन महिने झाली तिथून पळून गेला सरकारी यंत्रणेची मदत घेऊन आणि देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री म्हणाले होते, कि मी चा मी होते की मी ड्रग्सच्या विरोधात पुढच्या काहीतरी दहा पंधरा दिवसात त्या दिवशी मी म्हणले होते सगळे राजकीय मतभेद बाजूला जर देवेंद्रजी या राज्यात ड्रग्स थांबवणार असतील तर ता पूर्ण ताकदीने आम्ही तुमची मदत करू तुम्ही आम्हाला सांगा आम्ही काय करू आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि आमचे सोशल आणि पोलिटिकल आम्ही सगळे देवेंद्र चिंच मागे उभं राहू तुम्ही आम्हाला फक्त सांगा की इथे ड्रग्ज आहेत चला आपण सगळे जाऊन लढूया त्याच्या मी तुम्हाला शब्द देऊ अहो आम्ही नागरिक आहोत आम्ही आई वडील आहोत आपली सगळ्यांचीच मुलं आहेत फक्त कुणाची मुलं आहेत म्हणून असं नाही आणि देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणले होते की मी एक्सपोज करणार आहे का नाही एक्सपोज केलं कळू तर इथे या राज्याला की ड्रग्जच्या मागे कोण आहे मग नाशिकमध्ये कोण होत सांगा आम्हाला पुण्यामध्ये ते पळून कसे गेले सत्तेत आम्ही नव्हतो गृहमंत्री कोण होत तो, हो तो पाटील ना माणूस त्याचं नाव पुण्यातला हा ललित पाटील ललित काय झालं केसच तुम्ही वरवरची फक्त मलमपट्टी केली तिथल्या अधिकाऱ्याला काढलं त्या अधिकाऱ्याच्या मागे कोण फोन करणारा कोण होता त्याच तो कोण होता माणूस हा काय माहिती कोण होता माणूस तपास नाही तिथे तर कोयता गॅंग आमच्याकडे काय विचारू नका काय पुण्यामध्ये चाललेलं अतिशय नाही नाही इथे कमी म्हणजे पॉलिसी पॅलिसिस आहे या सरकारचं इथं कम्प्लीट फेलियर ऑफ द होम मिनिस्टर गृहमंत्री पूर्णपणे त्यांचं अपयश आहे आणि पूर्णपणे नाहीतर काय इन्कम टॅक्स सीबीआय पक्ष फोडा घर फोडा ह्याच्यात इतके व्यस्त आहे हे सरकार की त्यांना वेळच नाही आहे महिला आणि डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी किंवा नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कोण याच्यावर चर्चा करत आहे पुण्यामध्ये कोयता गँग कधी आमच्याकडे आम्ही ऐकलं पण नाही हो पुण्याला लोक विश्वासाच्या नात्याने मुलं शिकवायसाठी पाठवतात मी किती लोकांची गार्डियन आहे पुण्यात देशातून मुलं येतात सिंबायसीस ला शिकायला फर्ग्युसन ला शिकायला बीएमसीसी शिकायला आमच्या विश्वजित कदमांच्या कॉलेजमध्ये शिकायला भारतीय विद्यापीठला यायला एम आय ला कोण आपलीच तर मुलं येतात ना देशातून विश्वास आहे आणि मी गार्डियन आहे त्यांची त्यांना वाटत पुण्याला गेला म्हणजे आपली पोरं सुरक्षित राहतील आणि मग कोयता गँग झाली की पॅनिक होतात आई वडील हो आपण सगळेच आहे आपले पण नातेवाईक जातात ना शिकायला बाहेर तुम्ही विचार करा ही मुलगी तुमची बहीण असती तर तुम्हाला काय झालं असत ती आज महाराष्ट्राची लेख आहे ना ती बाहेर गावून इथे आली तिची आई वडिलांचे काय हाल झाले असतील विचार केलाय त्याचा ती आज स्वतःच्या मेरिट वर इथे शिकते आणि मुलगी कशाला प्रत्येक डॉक्टरची सुरक्षितता ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे आणि त्याच्या सगळ्या प्रशासनाचे घाटी हॉस्पिटलच्या मनपूर्वक आभार मानते की त्यांनी अतिशय विषय गांभीर्याने घेतला डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांच्यापैकी एकावर एवढा मोठा हल्ला झाला तरी आपण लोकसेवेत आहोत ती विचारांची प्रगल्भता दाखवली आणि दोघांनी एक टीम म्हणून काम करून त्यांनी काल जो आंदोलन रात्री काल सकाळी करणार होते ते त्यांनी नाही करायचं ठरवलं त्याच्यामुळे त्यांचेही काही विषय आहेत त्यांच्या स्टायफंडचे पैसे मिळत नाही आहेत आणि काही मुद्दे आहेत त्यांच्या सुरक्षिततेचे मुद्दे आहेत हे त्यांच्या डिपार्टमेंटचे मंत्री आता हसन मुश्रीफ जी आहेत उद्या हसन मुश्रीफांचीही मी वेळ मागणार आहे आणि मी देवेंद्रजींचीही वेळ मुंबईला मागणार आहे आणि इथून निघाल्या निघाल्या मी दोन्ही मंत्रालयाला ट्विट करणार आहे कारण का विषय अतिशय गंभीर आहे आणि नक्की छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय महिला सुरक्षितता डॉक्टरांची सुरक्षितता गुंडागर्जी चल रही है यार कोणी उठावं आणि हॉस्पिटलमध्ये घुसून लोकांना मारावं हो। करते काय ट्रिपल इंजिनचं खोके सरकार दोनशे आमदारांचं सरकार आहे कार्यक्रमात सगळीकडे पुढे असतात आणि आमच्या मुलींची सुरक्षित घेणार इट्स अ कम्प्लीट मी नेहमी लोक या ट्रिपल इंजिनच्या सरकारला आवडत नाही मी बोलताना पण इट इज अ पॉलिसी परालिसिस एवढे दोनशे आमदारांचं एवढं मोठं सरकार असलं तरी पॉलिसी लेवलला मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल कचऱ्याचे प्रश्न असतील शहराची सुरक्षितता मुली मुलींची सुरक्षितता याची कोण उत्तरं कोण देणार सगळे आज कार्यक्रमात व्यस्त आहेत कांद्याच्या भावाचा प्रश्न आज आम्हाला अपेक्षित होतं की मला वाटलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सगळे गेलेत आज नाशिकला माझी अपेक्षा होती की त्यांनी कांद्याबद्दल काहीतरी निर्णय घ्यावा पण पत्रकारांकडून कळलंय कर कांद्यावरच काहीच चर्चा झाली मुंबईमध्ये सुरक्षिततेबद्दल पाण्याचे प्रश्न अनेक प्रश्न मुंबईत आज आहेत नाशिकमध्ये त्याच्याबद्दल काहीच चर्चा झाली नाही कुणाच्याच भाषणात झाली नाही आणि आज गृहमंत्र्यांनी तरी औरंगाबादला या गोष्टीचा फॉलोअप करून एक स्टेटमेंट करायला पाहिजे होतं तर गृहमंत्र्यांनी नेहमीप्रमाणे त्याच्याबद्दल बोलणं टाळलेलं आहे दुर्दैव आहे महाराष्ट्र